एके दिवशी अकबर बादशानं संगीत सम्राट तानसेन यांना बोलावणं पाठवलं. तानसेन दरबारात आले. बादशाह गायक तानसेन यांना म्हणाला, तानसेन, तुम्ही तर सुंदर खूप गाता, खुदाची तुमच्यावर असीम कृपा आहे, पण मला तुमच्या गुरूंचं गाणं ऐकायची इच्छा आहे, कारण तुम्ही इतकं सुंदर गाता तर तुमचे गुरु हे तुमच्यापेक्षा अधिक वरचढ गाणे गात असतील. त्यांना तुम्ही इथं दरबारात गायन करण्यासाठी बोलवा, आपण त्यांना ते जे मागतील ते देऊ, पण मला त्यांचं गाणं ऐकवा. तानसेन म्हणाले, महाराज, आपण आपण किती मोठी रक्कम दिली किंवा किती इनाम दिलं तरी ते इथं येणार नाहीत किंवा त्यांचं गाणं ते इथं म्हणणार नाहीत, कारण त्यांना आपल्याशी काहीच देणं घेणं नाही. हे ऐकून बादशाला थोडा राग आला, पण त्याची गाणी ऐकण्याची प्रबळ इच्छा होती. बादशाहनं मग तानसेनला सांगितलं, बरं, मग ते आपल्याकडे येत नाहीत तर आपण त्यांच्याकडे जाऊया, वेश बदलून जाऊया आणि त्यांचं गाणं ऐकूया. गुरु हरिदास हे तानसेन यांचे गुरु होते. बादशाह आणि तानसेन गुरूंच्या घरी गेले. एका साध्या झोपडीमध्ये गुरु बसलेले होते. बादशाह झोपडी बाहेरच उभा राहिला. तानसेन आत गेला, गुरूंना वंदन केलं आणि त्यानं गुरूंसमोर चुकीचा राग आळवायला सुरुवात केली. गुरूंना हे आवडलं नाही. ते म्हणाले, अरे थांब, तुला राग म्हणता येत नसेल तर तो तंबोरा माझ्याकडे दे. असं म्हणून त्याने गायला सुरुवात केली. बादशाह आणि तानसेन त्या स्वर्गीय गाण्यात रंगून गेले. बादशाला आपल्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. परत येत असताना बादशाह म्हणाला, तानसेन, तुझ्यापेक्षा तुझ्या गुरूंचं गाणं हे जास्त आत्म्याला भिडलं, याचं कारण काय? तेव्हा तानसेन म्हणाले, महाराज, मी तर केवळ तुम्हाला खुश करण्यासाठी गातोय, पण माझे गुरु परमेश्वरासाठी गातात. ते त्यांच्या अंतरात्म्यातून केवळ प्रार्थना म्हणून गातात, म्हणून त्यांचं गाणं हे सर्वश्रेष्ठ आहे. बादशाचं या उत्तरानं समाधान झालं. श्रोते हो, या कथेतनं आपण काय घ्यायचं तर ईश्वराच्या भक्तीसाठी म्हटलं जाणारं गाणं, शब्द हे जर आपल्या अंतःकरणापासून निघत असतील ना तर ते निश्चित परमेश्वरापर्यंत पोहोचत असतात.